आचारसंहितेच्या काळात अहमदनगर शहरात रोख रकमेसह 93 लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. स्थानिक गुन्हे शाखेनं ही मोठी कारवाई केली आहे. लोकसभा निवडणूक आचारसंहिता कालावधीत 93,50,097 रुपये किमतीचे सोने आणि रोख रक्कम अहमदनगरच्या स्थानिक गुन्हे शाखेनं जप्त केलंय. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक आदर्श आचारसंहितेच्या कालावधीत कोणत्याही इसमाला 50,000 रुपयांपेक्षा जास्त रक्कम जवळ बाळगता येत नाही. 50,000पेक्षा अधिक रक्कम आढळून आल्यास जिल्हाधिकारी व निवडणूक आयोग यांना याबाबत सूचित करावं लागतं, असा आदेश आहे. दरम्यान 12 एप्रिल 2024 रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव यांना गोपनीय माहिती मिळाली की रमेश सिंह राजपूत हा कोणतेही अधिकृत बिल नसताना त्याच्या कब्जात सोन्याची विविध दागिने बाळगून ते विक्रीसाठी त्याच्या एका साथीदारासह अहमदनगर जिल्ह्यात आलाय. ते सध्या तुलसी विहार लॉजिंग, माणिक चौक, अहमदनगर येथे थांबले आहे, अशी माहिती मिळाली. संबंधित माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना कळवली असता त्यांनी तात्काळ पथक नेमत संबंधित ठिकाणी जाऊन खात्री करून कारवाईचे आदेश दिले आणि पथकास रवाना केलं. पोलीस पथक संबंधित ठिकाणी गेले असता तेथे रमेशसिंह राजपूत आणि नारायणलाल गाडरी असे दोघं सोन्याचे विविध दागदागिने आणि रोख रकमेसह आढळून आले. रमेशसिंह राजपूत याच्याजवळ 91,78,897 रुपये किमतीचे सोन्याचे विविध दागिने तसेच 34,700 रुपये रोख रक्कम आणि नारायणलाल गाडरी याच्याजवळ 1,36,500 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने असा एकूण दोन्ही इसमांकडे मिळून 93,50,097 रुपये किमतीचा मुद्देमाल आढळून आला. तर या दोन्ही इसमांकडे आढळून आलेल्या दागिन्यांच्या अधिकृत बिलाबाबत विचारणा केली असता त्यांच्याकडे कोणतंही अधिकृत बिल सोबत नसल्याचं सांगितल्याने सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम पंचनामा करून ताब्यात घेण्यात आले. तर ताब्यात घेण्यात आलेल्या सोन्याचे दागदागिने आणि रोख रकमेबाबत जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी अहमदनगर, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद अहमदनगर आणि उपायुक्त आयकर विभाग अहमदनगर, आयकर विभाग अहमदनगर यांना पुढील कारवाई होण्याबाबत विनंती केली आहे. Bureau report, news today 24, Ahmednagar.